विकास गोगावले यांच्या विरोधातील राजीव साबळे यांच्या वक्तव्याला युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांचं सडेतोड उत्तर. राजीव साबळे यांचं वक्तव्य हास्यास्पद, शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे. सध्या रायगड जिल्ह्यात शिवसेना व राष्ट्रवादी पक्षात जोरदार जुंपली आहे. दोन्ही पक्षांकडून एक दुसऱ्यांच्या विरोधात टीकात्मक वक्तव्य सुरू आहेत. शिवसेनेतून नुकतेच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेले राष्ट्रवादी पक्ष राज्य प्रवक्ते राजीव साबळे यांनी शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या विरोधात केलेल्या सोशल मीडियावरील व्हायरल वक्तव्याच्या विरोधात शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी राजीव साबळे यांना सडेतोड उत्तर देत राजीव साबळे यांचं वक्तव्य हास्यास्पद असल्याचं म्हणत आगामी निवडणुकीत जनता ठरवून देईल की कोणाची किती उंची आहे असा आव्हानात्मक इशाराही दिला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Rashtrawadi Congress पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांनी वक्तव्य करत असताना आमचे नेते युवासेना महाराष्ट्राचे कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले यांची राजकीय उंची मोजण्याचा प्रयत्न केला आहे. एखादी ग्रामपंचायत निवडणूक तरी जिंकून दाखवावी असं आव्हान त्यांनी विकास शेठ गोगावले यांना दिलंय. त्यांनी अशा प्रकारचं आव्हान देणं हे हास्यास्पद आहे, कारण विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ग्रामपंचायत सदस्य, अनेक सरपंच, अनेक पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडून येतात आणि त्यांना अशा प्रकारचं आव्हान देणं हे केवळ हास्यास्पद आहे. जर विकास शेठ गोगावले यांनी ठरवलं असतं तर 10 वर्षापूर्वीच ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले असते, सभापती झाले असते, पण त्यांनी कोणत्याही पदाचा वा सत्तेचा मोह न बाळगता पक्षासाठी काम करणं त्यांनी पसंत केलं आणि गेल्या 17-18 वर्षापासून शिवसेना आणि युवासेनेच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी, पक्ष बळकटीसाठी ते प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आपण पाहिलं तर गेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, पैकीच्या पैकी जिल्हा परिषद सदस्य आणि पैकीच्या पैकी पंचायत समिती सदस्य हे शिवसेनेचे निवडून आले. महाड, माणगाव, पोलादपूर तिन्ही तालुक्यावरती सभापती हे शिवसेनेचे निवडून आले आणि त्याच्यामध्ये सिंहाचा आणि मोलाचा वाटा हा विकास शेठ गोगावले यांचा राहिलाय याची कदाचित त्यांना कल्पना नसेल. मागील ज्या 2 विधानसभा निवडणुका झाल्या, इतकंच नाही तर जी लोकसभा निवडणूक झाली त्या यशामध्ये सुद्धा विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. एवढंच नाही तर खासदार तटकरे साहेब हे वारंवार त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला विकास शेठ गोगावले यांना फोन करत होते, कारण त्यांची राजकीय उंची काय ही तटकरे साहेबांना देखील माहिती होती आणि माहीत आहे. म्हणूनच विकास शेठ गोगावले यांच्यावर किती टीका टिप्पणी करण्याचा यांनी प्रयत्न केला तरी आगामी घोडा मैदान हा दूर नाही. येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जनताच कोणाची उंची किती याचा फैसला करणार आहे. त्यामुळे आम्हाला